तर ही लक्षाची गोष्ट आहे की हे Rushi ज्यांनी हे वेद ज्यांच्या वाटे प्रगटले, त्या मुखातून बाहेर आले आणि पुढे ह्या वेद त्यांनी सांभाळले, सगळे Maharshee Bramharshee हे केवळ नुसतं जोगावडे नाही आहेत. हे जसे दाखवलं ओम स्वाहा करणारे Rushi नाही आहेत, हे खरेखुरे अध्यात्म जाणार आहे. जीवनाचा सगळा सखोल चिंतन करून जीवनाचा खरा स्रोत समजलेले आहे आणि म्हणून त्यांनी कधीही गृहस्थाश्रमी जीवनाला त्याज्य मानलं नाही. Vedas मध्ये कुठे मोक्षाच्या फालतू बावळट चर्चा नाही आहेत. तर जीवन सुंदर कसं जगावं, पवित्रपणे कसं जगावं, पवित्र कसं करावं आणि उत्कृष्ट कसं करावं हेच सांगितलं आहे. अशा रीती यांनी आपल्याला सुवर्ण आणि रौप्य आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये घट्ट बसवल्यामुळे भारत देश हा व्यवस्थित सदैव, तुम्हाला सांगू, म्हणजे एक गाव जरी भारताचं राहिलं तरी ते Bharatvarsha असेल आणि अख्खा Bharatvarsha परत मिळू शकेल, एवढं सामर्थ्य त्यांनी गावच्या गावगाड्यामध्ये आणून ठेवलं. ही ह्या ऋषींची रचना लक्षात ठेवा. मी वारंवार सांगितलं बघा, रामायणामध्ये कसं आहे, कोणी कोणाचं सूड घेत नाही बघा, बरोबर घेतात बरे फक्त राक्षस. राम मंथरेचा सूड घेतो का? राम कैकेयीचा सूड घेतो का? नाही. रावणाला सुद्धा किती वेळा संधी देतो, साक्षात त्याच्या उपास्य दैवताला हनुमंत त्याच्यासमोर वाढवतो त्या शिवाला, तरी देखील नाही त्याची बुद्धी बदलत. मग त्याला मात्र कापण आवश्यक आहे. पण महाभारतामध्ये बघा पहिल्यापासून सूडच आहे, सत्यवतीपासून ते शेवटी द्रौपदीपर्यंत अश्वत्थामापर्यंत कायम प्रत्येक जण दुसऱ्याचा सूडच घ्यायला लागला. म्हणजे कोणाला सुख नाही, शांती नाही. उत्तर ramayan प्रक्षिप्त आहे, खोटं आहे. राम राज्यावर बसल्यानंतर वाल्मिकी ramayan संपलेलं आहे, तुलसी ramayan संपलेलं आहे. रामायणामध्ये कुठे सूड नाही. पण हे का घडलं? कारण रामायणामधले Rushi हे त्या राजांच्या समोर लाचार नाही आहेत. Rushi लाचार नाही आहेत राजांच्या पुढे. ज्या समाजामध्ये राज्य राजाच सांभाळतो, Rushi एकमेकांच्या लक्षही घालणार नाही आणि they are not concern, पण त्यांच्या तत्वानुसार चालतात ऋषींच्या. आणि Rushi एवढे ताकदवर असतात की ज्यांना राजाची गरज कशाहीसाठी लागत नाही, तेव्हाच खरं खरं रामराज्य आहे. त्यामुळे Rushi हा सदैव असा असावा लागतो की ज्याला कोणाकडून कसलीही अपेक्षा नाही. राजा येवो पाय पडायला की न येवो, राजाने राजस्व देवो की न देवो, राजाने पैसा पाठवो की न पाठवो, तो राजाला सगळं काही द्यायला तयार असतो. असे आपले वसिष्ठ होता बघा, तसा आपला अगस्त्य होता, तसा आपला जमदग्नी होता. तोपर्यंत सगळं सुरळीत चालतं. लक्षात ठेवा. हे लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळं जे होतं ह्याच्यामधून, रामायणामधून, महाभारतामधून प्रवास या ऋषीमध्ये झालेलं. Rushi जेव्हा बदलला तेव्हा खरं कलियुग सुरू झालं.
आणि असा मूळ Rushi कोण आहे? अग्निमीळे पुरोहिता. हा समाग्नी हाच ऋषींचं मूळ आहे.